चालता येत नव्हतं, दोन माणसं लागायची त्यांना धरायला आधाराला.
आधारावर.
नंतर हळूहळू ते स्टिकवर चालायला लागले. स्टिक नंतर मग ते आता स्वतः चालू शकतात, फिरू शकतात, एकटे जाऊ शकतात ते कुठेही जायचं म्हणलं तरी. आणि मेन म्हणजे त्यांना बॅलन्स नव्हता, तो बॅलन्स आला. तर आम्हाला खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटलाय. त्यांच्या हाताला कुठलीच मुवमेंट होत नव्हती, ते आता त्यांची मुवमेंट व्हायला लागली. आणि पायाला पण चांगल्यापैकी म्हणजे पायाला चांगला बऱ्यापैकी फरक त्यांना जाणवलेला आहे. तर आमचा कोर्स अजून पूर्ण झालेला नाहीये, तरी पण आम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के रिझल्ट आलेला आहे.
बीपीचा
आणि गोळी कोणती चालू होती काय ती?
आणि बीपीची त्यांना बीपीची गोळी चालू होती, ती बीपीची गोळी त्यांची बंद झाली.
गोळी कोणती चालू होती?
आपण पाहू शकतो किती छान प्रकारे रिझल्ट आलाय. तर तुम्ही सर्वांना सजेस्ट करू शकता का हे घेऊ घ्यावे म्हणून?
हो हो सांगू शकतो आम्ही.
तुम्ही सर्वांसाठी काय सांगू शकता की
हो, की पॅरलेसवर खरंच म्हणजे लोक म्हणतात की त्याच्यावर उपाय नाहीये, काही औषध नाहीये, पण रियांश जूस हे चांगलं म्हणजे खरंच रिझल्ट देते त्याच्यावर.
किती दिवसामध्ये रिझल्ट आलेला आहे मॅडम तुम्हाला?
आम्हाला हे दोन महिन्यापूर्वी आम्ही घेतलं होतं, दोन महिन्यात आम्हाला रिझल्ट एका महिन्याच्या आतच चांगला रिझल्ट जाणवला आम्हाला.
एक महिन्याच्या.
म्हणजे आपण पाहू शकता रियांश अमृत जूस आणि त्याच्या त्याच्यासोबत आपली पॉवर बूस्टरची टॅबलेट कशा पद्धतीनं रिझल्ट भेटत आहे आपण स्वतः पाहू शकला. धन्यवाद. हर हर रियांश, घर घर रियांश.
हर हर घर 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 रियांश.